PrabandhBhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
बागलाण तालुक्यात बिबट्यांकडून वारंवार शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ले होऊ लागल्याने पशुधन धोक्यात आले आहे. वनविभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वनविभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. बागलाण तालुक्यातील केरसाने, डोंगरजे, वीरगाव या भागात काही दिवसांपासून बिबट्यांच्या हल्ल्यात शेळ्या ठार झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. केरसाने शिवारात डोंगरावर शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या युवकावर बिबट्याने हल्ला केल्याने सर्वत्र घबराटीचे वातावरण निर्माण होऊन बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी पिंजरा लावावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून जोर धरू लागली आहे. बागलाण तालुक्यात बिबट्याकडून वारंवार होणाऱ्या हल्ल्याची दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वनविभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी केली. येत्या दोन दिवसात पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करून त्यांना इतर जंगलांमध्ये सोडण्याचे आश्वासन वनक्षेत्रपाल पी बी खैरनार यांनी दिल्याने शिवसैनिकांनी आंदोलन मागे घेतले. ठिय्या आंदोलनात शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख प्रशांत सोनवणे, माजी तालुका प्रमुख अनिल सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक राजनसिंग चौधरी, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, विक्रांत पाटील, सुरेश पगार, संदीप सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, नंदकुमार देवरे, नामपूर शहर प्रमुख मनोहर पाटील, सहकार विभाग उपजिल्हा प्रमुख राजेंद्र चौरे, युवासेनेचे उपतालुका प्रमुख पंकज कापडणीस, शाखा प्रमुख रतन पवार आदींसह शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी नीलकंठ भालेराव, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.